अ, नमस्कार मित्रांनो, मी बाळकृष्ण तुरंकर, चॅनलचं नाव आहे Satya vachanच्या माध्यमातून आपल्या समोर गोसे गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पाच्या तिथेच आहो मी. तिथूनच आपल्याला प्रत्यक्ष तो गोसीखुर्द प्रकल्पही दाखवणार आहोत आणि त्याची सविस्तर ऑथेंटिक शासनाने दिलेली माहिती मी आपल्याला सांगणार आहे. तर पहा, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये काही पॉईंट दिले यामध्ये धरणाची एकूण साठवण क्षमता किती आहे, जनरल नॉलेजचा प्रश्न आहे. भंडारा जिल्ह्यासाठी ज्या भरत्या त्याच्या विचारतातच, कारण ह्या आपल्यासाठी अतिशय गौरवपूर्ण, ऐतिहासिक आणि वैभवशाली परंपरा आहे आपली. या प्रकल्पामुळे लाखो एकर शेती सिंचनाखाली आलेली आहे आणि वार्षिक सिंचन क्षेत्र याचं दोन लाख पन्नास हजार हेक्टर, कालव्याचा उतारा एकास दहा हजार आणि अं, सांडवा नाही, धरणाची एकूण साठवण क्षमता किती आहे पहा, म्हणजे वेगवेगळ्या एककामध्ये इथे दिलेली जिथे आपण सांगतोय अकराशे छेचाळीस पॉईंट शून्य पंच्याहत्तर दशलक्ष घनमीटर आणि याचं टीएमसी मध्ये जर आपण रूपांतर केलं तर ते असं येईल चाळीस पॉईंट सत्तेचाळीस टीएमसी. म्हणजे तुम्ही दशलक्ष घन आणि टीएमसीचं रूपांतर करता आलं पाहिजे, ते सुद्धा याच्यामध्ये आपण करू शकतो, त्याला डिवाइड करायचं ते. आणि अ आता पहा, जीवित साठा किती याचा सातशे चाळीस पॉईंट एकशे अडुसष्ट दशलक्ष घनमीटर आणि अं, याचं टीएमसी मध्ये जर रूपांतर केलं सव्वीस पॉईंट चौदा टीएमसी आणि मृत साठा आहे चारशे पाच पॉईंट नऊशे सात दशलक्ष घन आणि टीएमसी चौदा पॉईंट तेहतीस. ला आता कालवा, याचे दोन कालवे आहे, अं, डावा कालवा, उजवा कालवा. तर डाव्या कालव्याची लांबी तेवीस किलोमीटर आहे, उजव्या कालव्याची लांबी नव्याण्णव किलोमीटर आहे आणि डाव्या कालव्याचा विसर्ग पंचेचाळीस घनमीटर ऑब्लिक सेकंद आणि उजव्या कालव्याचा विसर्ग एकशे तेरा घनमीटर पर सेकंद. कालव्याचं उतार सांगितलं, वार्षिक सिंचन क्षेत्र सांगितलं. उपसा सिंचन योजना, या प्रकल्पाच्या अंतर्गत ज्या उपसा सिंचन होते त्या उपसा सिंचन योजनामध्ये कोणते गाव येते पहा, अंभोरा, मोखाबर्डी, पागोरा, नेरला, पागोरा ऑब्लिक नेरला आणि डायरेक्ट टेकेपार. धरणाचं एकूण मातीकाम किती झालेलं आहे? एकावन्न लक्ष घनमीटर, एकावन्न. आणि धरणाचे एकूण संसाधन संसा संधानक कॉन्क्रीट नऊ लक्ष घनमीटर आहे. आणि या प्रकल्पाला, या प्रकल्प राज्य शासनाचा आहे की केंद्र शासनाचा, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे स्पर्धा परीक्षेसाठी. तर हा प्रकल्प म्हणजे केंद्र शासनाचा आहे आणि केंद्र शासनाच्या कुठल्या लाभ कार्यक्रमातून या प्रकल्पाची निर्मिती झालेली आहे असा जर आपल्याला प्रश्न विचारला तर सरळ लिहायचं, या प्रकल्पास केंद्र शासनाचे वेगवर्धित सिंचन लाभ कार्यक्रम या अंतर्गत आर्थिक सहाय्य प्राप्त झालेले आहे. आणि यानंतर या धरण या प्रकल्पाचा एक एक भाग आम्ही सविस्तर मध्ये दाखवणार आहोत आणि तोपर्यंत आपलं चॅनल पाहत राहा. Satya vachan Bk Balkrishna Turankar. धन्यवाद.